नमस्कार फ्रेंड्स, मी ॲडव्होकेट संजय गुरव. आज आपण भारतीय राज्यघटनेतील भारतीय संविधानातील कलम एकोणसाठ आर्टिकल फिफ्टी नाईन हे ह्या कलमाच्या तरतुदी आज आपण समजून घेणार आहोत. राष्ट्रपतींच्या पदाच्या सेवा शर्ती कंडिशन ऑफ ऑफिस स्पष्ट करते हे कलम. कलम अठ्ठावन्नमध्ये पात्रता सांगितली आहे, तर कलम एकोणसाठमध्ये राष्ट्रपती पदावर निवडून आल्यानंतर पाळावयाचे नियम आणि मिळणाऱ्या सुविधांची माहिती दिलेली आहे. हे कलम काय संबोधतं आपल्याला, काय माहिती देतं किंवा काय क-, कशा प्रकारच्या तरतुदी देते सांगते की राष्ट्रपतीच्या पदाची सेवा शर्ती स्पष्ट करते. कलम अठ्ठावन्नमध्ये पात्रता सांगितली आहे, तर कलम एकोणसाठमध्ये राष्ट्रपती पदावर निवडून आल्यानंतर पाळावयाचे नियम आणि मिळणाऱ्या सुविधांची माहिती दिलेली आहे. तर आपल्याला ह्या कलमामध्ये राष्ट्रपतींनी पाळावयाचे नियम आणि मिळणाऱ्या सुविधांची माहिती घेणार आहोत, तरतुदी पाहणार आहोत. कलम एकोणसाठ राष्ट्रपती पदाच्या शर्ती, कंडिशन ऑफ प्रेसिडेंट्स ऑफिस. त्याची व्याख्या काय, तरतूद काय, तर राष्ट्रपती हा संसदेच्या किंवा कोणत्याही राज्याच्या विधिमंडळाच्या सभागृहाचा सदस्य असणार नाही. जर असा एखादा सदस्य राष्ट्रपती म्हणून निवडून आला तर त्याने पद स्वीकारल्याच्या तारखेपासून ती जागा रिक्त केली आहे असे मानले जाईल. राष्ट्रपती कोणतेही इतर लाभदायक पद धारण करणार नाही. काय म्हटलेलं आहे, कशा प्रकारची तरतूद केलेली आहे की राष्ट्रपती हा संसदेच्या किंवा कोणत्याही राज्याच्या विधिमंडळाच्या सव सभागृहाचा सदस्य असणार नाही. जर असा एखादा सदस्य राष्ट्रपती म्हणून निवडून आला तर त्याने पद स्वीकारल्याच्या तारखेपासून ती जागा रिक्त केली आहे असे मानले जाईल. राष्ट्रपती कोणतेही इतर लाभदायक पद धारण करणार नाही अशी तरतूद या कलमामध्ये केलेली आहे. सोप्या शब्दात समजून घेऊया. या कलमानुसार राष्ट्रपतींसाठी खालील चार प्रमुख अटी आहेत. दुहेरी पद नाही. राष्ट्रपती एकाच वेळी खासदार, एम पी किंवा आमदार, एम एल ए असू शकत नाही. जर ते निवडून आले तर त्यांना जुने पद सोडावे लागते. दुसरा आहे लाभदायक पद नाही. ते सरकारी पगार मिळणारे दुसरे कोणतेही खाजगी किंवा सरकारी काम करू शकत नाहीत. ओके. तिसरा आहे राष्ट्रपती भवन. त्यांना राहण्यासाठी अधिकृत निवासस्थान राष्ट्रपती भवन विनामूल्य मिळते. चौथा आहे पगार आणि सुविधा. त्यांचा पगार आणि भत्ते संसदेद्वारे ठरवले जातात आणि त्यांच्या कार्यकाळात ते कमी केले जाऊ शकत नाहीत. अशा तरतुदी या कलमामध्ये केलेल्या आहेत. काय म्हटलेलं आहे, या कलमानुसार राष्ट्रपतींसाठी खालील चार प्रमुख अटी आहेत. कोणती आहेत त्या अटी? तर दुहेरी पद नसणार, पद धारण करू शकत नाही. राष्ट्रपती एकाच वेळी खासदार आणि किंवा आमदार असू शकत नाही. जर ते निवडून आले तर त्यांना जुने पद सोडावे लागते. पुढचं काय, लाभदायक पद त्यांना मिळणार नाही. ते सरकारी पगार मिळणारे दुसरे कोणतेही खाजगी किंवा सरकारी काम करू शकत नाहीत. तिसरा आहे राष्ट्रपती भवन. त्यांना राहण्यासाठी अधिकृत निवासस्थान म्हणजे राष्ट्रपती भवन विनामूल्य मिळते. तर चौथा आहे चार पगार आणि सुविधा.
पगार आणि सुविधा, त्यांचा पगार आणि भत्ते संसदेद्वारे ठरवले जातात आणि त्यांच्या कार्यकाळात ते कमी केले जाऊ शकत नाही. अशा तरतुदी या कलमामध्ये केलेल्या आहेत. आता हे कलम का बरं अस्तित्वात आलेलं आहे? तर राष्ट्रपती हे देशाचे सर्वोच्च घटनात्मक पद आहे. हे पद कोणत्याही राजकीय दबावाखाली किंवा आर्थिक प्रबोलना प्रलोभनासाठी सॉरी आर्थिक प्रलोभनाखाली येऊ नये यासाठी या अटी घालण्यात आल्या आहेत. जर राष्ट्रपती दुसरा व्यवसाय करत असतील किंवा संसदेचे सदस्य असतील तर त्यांच्या निष्पक्षपातीपणावर प्रश्न निर्माण होऊ शकतो. ही निष्पक्षता जपण्यासाठी हे कलम समाविष्ट करण्यात आले आहे, केले गेले आहे. या कलमाचा हे कलम अस्तित्वात आलेलं आहे. काय म्हटलेलं आहे का काय कलम अस्तित्वात आलं आहे? तर राष्ट्रपती हे देशाचे सर्वोच्च घटनात्मक पद आहे. हे पद कोणत्याही राजकीय दबावाखाली किंवा आर्थिक प्रलोभनाखाली येऊ नये यासाठी या अटी घालण्यात आल्या आहेत. जर राष्ट्रपती दुसरा व्यवसाय करत असतील किंवा संसदेचे सदस्य असतील तर त्यांच्या निष्पक्षपात निष्पक्षपातीपणावर प्रश्न निर्माण होऊ शकतो. ही निष्पक्षता जपण्यासाठी हे कलम अस्तित्वात आलेलं आहे. या कलमाचा समाविष्ट केले गेले आहे. आता कलमाचे महत्त्व आणि उद्दिष्ट पाहूया. स्वतंत्रता, राष्ट्रपतींना आर्थिकदृष्ट्या आणि सुरक्षित करून त्यांना स्वतंत्र निर्णय घेण्यास सक्षम करते करणे. पदाची प्रतिष्ठा, सर्वोच्च पदावर बसलेली व्यक्ती केवळ देशाच्या हितेसाठी समर्पित असावी. शासकीय संरक्षण, त्यांच्या कार्यकाळात पगार कमी न करण्याची तरतूद त्यांना राजकीय सूडबुद्धीपासून संरक्षण देते. तर हे असे ह्या कलमाचे महत्त्व आणि उद्दिष्ट आहेत. कलमाचे उल्लंघन, शिक्षा आणि उपाय समजून घेऊया. जर राष्ट्रपतींनी पदावर असताना एखादे लाभदायक पद स्वीकारले तर ते संविधानाचे उल्लंघन मानले जाते. उपाय काय आहे? तर अशा उल्लंघनाचा उपाय काय आहेत विरोधात अशा परिस्थितीत त्यांच्यावर कलम एकसष्टनुसार महाभियोग इम्पीचमेंट चालवून त्यांना पदावरून दूर केले जाऊ शकते. तसेच राष्ट्रपतींना मिळणाऱ्या सवलती कायद्याने सुरक्षित आहेत. तर असे हे कलमाच्या उल्लंघन, शिक्षा आणि उपाय आहेत, तरतुदी आहेत. न्यायालयीन प्रकरणे काय आहेत समजून घेऊया. या कलमाबाबत फारसे वाद झालेले नाही आहेत, कारण यातील अटी स्पष्ट आहेत. मात्र लाभदायक पद, ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणजे काय याबाबतच्या विविध खटल्यांमध्ये, उदाहरणार्थ जया बच्चन खटला, न्यायालयाने दिलेल्या निकालांचा आधार राष्ट्रपतींच्या पात्रतेसाठीही घेतला जातो. तर संबंधित संविधानिक कलमे आणि इतर कायदे पाहूया. ह्या कलमाच्या संबंधित असलेले संविधानिक कलमे कोणते आहेत? कलम साठ, कलम एकसष्ट. कलम साठमध्ये राष्ट्रपतींची शपथ आहे, तर कलम एकसष्टमध्ये महाभियोग प्रक्रिया आहे. दुसरी अनुसूची, सेकंड शेड्यूल, यात राष्ट्रपतींचा पगार आणि भत्त्यांचा उल्लेख आहे. राष्ट्रपती वेतन आणि पेन्शन कायदा एकोणीसशे एक्कावन्न या कायद्याद्वारे वेळोवेळी राष्ट्रपतींचा पगार वाढवला जातो. सध्या तो पाच लाख रुपये प्रति महिना आहे.
कमी नाही. त्या कलमाची समीक्षा काय करता येईल? सकारात्मक बाजू समजून घेऊया. हे कलम राष्ट्रपतींना पूर्णपणे राजकीय तटस्थ ठेवण्यास मदत करते. पगार कमी करण्याची हमी त्यांना धाडसी निर्णय घेण्यास बळ देते. तर नकारात्मक बाजू काय आहे? काही वेळा लाभदायक पद या व्याख्येचा अर्थ लावताना संदिग्धता निर्माण होऊ शकते, ज्यामुळे संभ्रम निर्माण होण्याची शक्यता असते. त्याशी ह्या कलमाची समीक्षा आपल्याला करता येईल. सकारात्मक बाजू आणि नकारात्मक बाजू मांडता येईल. निष्कर्ष काय घे काढता येईल या कलमाचा? कलम एकोणसाठ हे सुनिश्चित करते की भारताचे राष्ट्रपती हे कोणत्याही वैयक्तिक हितापेक्षा देशाच्या हिताला प्राधान्य देतील. त्यांना मिळणाऱ्या सोयीसुविधा या केवळ चैनीसाठी नसून जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीच्या प्रमुखाची प्रतिष्ठा आणि स्वायत्तता टिकवण्यासाठी आहेत, असे तरतूद तिथे केलेले आहेत. ओके, काय म्हटलेलं निष्कर्ष? तर कलम एकोणसाठ हे सुनिश्चित करते की भारताचे राष्ट्रपती हे कोणत्याही वैयक्तिक हितापेक्षा देशाच्या हिताला प्राधान्य देतील. त्यांना मिळणाऱ्या सोयी सुवि सोयी सुविधा या केवळ चैनीसाठी नसून जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीच्या प्रमुखाची प्रतिष्ठा आणि स्वायत्तता टिकवण्यासाठी आहेत, अशा तरतुदी या कलमामध्ये केलेल्या आहेत. असा निष्कर्ष आपण या कलमातून काढू शकतो. तर मित्रो, आज आपण ह्या भारतीय संविधानातील, भारतीय राज्यघटनेतील कलम एकोणसाठ आर्टिकल फिफ्टी नाईन या कलमाच्या तरतुदी चांगल्या प्रकारे समजून घेतलेल्या आहेत. हे कलम अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी, या कलमाच्या तरतुदी अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी हे हा व्हिडिओ तुम्ही वारंवार पहा, जेणेकरून ह्या कलमाच्या तरतुदी, हे कलम तुम्हाला चांगल्या प्रकारे समजेल. अशाच कायदेविषयक माहिती मिळवण्यासाठी, कायदेविषयक ज्ञान वाढवण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रियजनांना, मित्रांना पाठवा, जेणेकरून त्यांचंही कायदेविषयक ज्ञान वाढेल, त्यांनाही कायदेविषयक माहि माहिती मिळेल. तर आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.